शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. एक नवीन दिवस, सोमवार. भाजी पण झालेली आहे. भाजी बघा, कोबीची मस्तपैकी भाजी केली, कणिक मळून ठेवली. आता गरम गरम चपात्या करायच्या. दूध पण तापून ठेवले. काय तन्वीला ट्युशनला पाठवलं नाही आणि जान्हवीला पण नाही, कारण का सर्दी झाली आहे दोघींना. सो ट्युशनला पण नाही पाठवलं. शाळेत तर शाळेत पाठवायच लागणार, कारण का आता थंडी पण वाढायला लागली जरा. आज जाणवत आहे थंडी आहे थोडी, त्याच्यामुळे बहुतेक सर्दी वगैरे झाली असेल. कारण काल पण आम्ही बाहेरच गेलेलो, त्याच्यामुळं त्याच्यामुळं पण थंड म्हणजे सर्दी वगैरे झाली असेल. सो आता आवरायचं. आणि आमचे घरात जे बाळातीन आहे तिथे एक दाखवते तुम्हाला. मस्त अशी बसली आहे आता, चारा पाणी खाऊन बसली आहे. तांदूळ टाकलेले तिला. आता तर आमच्या त्या छोट्याशा रानाला आम्ही तांदूळ टाकलेले, म्हणजे ती थोडी बाहेर फिरायला गेलेली आणि मग गेली तोपर्यंत मग खाली वगैरे टाकवा म्हणजे तांदूळ टाकले तिला. मग आता ते तांदूळ खाल्ले पण तिने, थोडे खाल्ले, थोडे अजून ठेवलेत. मग आता भूक लागेल तसं खाईल. पाणी काय आहे तिथे, मग तिथे थोडं बाहेर बाहेर जाऊन येते, परत अंडा बसते, बाहेर जाऊन येते, परत अंडा बसते. आता चाललंय तिथं रुटीन. बघूया आता कधी पिल्लं येतात ते तुम्हाला दाखवेन मी. आता चपात्या पण झाल्या, चहा ठेवलाय मस्तपैकी, चहा चपाती मस्तपैकी खाणार. भांडे वगैरे सगळे आवरलेत. आता तुम्हाला आमची झाडं दाखवते. ते आहेत बघा, हे आमचं टोमॅटोचं झाड आहे. आता याला कांदा लावाय म्हणजे हे लावायचं. हे पण एक नवीन आहे बघा. त्याचं आता उमललं की तुम्हाला सांगते. गुलाब पण आपला चांगला फुटलाय. हा पण गुलाब, ही सदाफुली. ह्याच्यात बहुतेक दोन कलर आहेत का मिक्स काय कळना. हा डा पिंक मध्ये आहे आणि ह्या व्हाईट आणि मध्ये पिंक आहे. हा पण तसाच आहे. इकडे पण बघा सदाफुले भरपूर आले, भरपूर म्हणजे भरपूर. जास्वंदीचे आपल्याकडे दोन प्रकार आहेत, हा एक आहे आणि इथे एक आहे, पण तो जरा आता फुटेल. आणि हे आपलं आहेच. त्याला सकाळ सकाळी येत नाही, पण आता थोड्या वेळाने बघा किती फुलं येतात. इकडे पूर्ण लाईन हेच लावले. तिकडे आंब्याचं आहे, ते काय येणार नाही आंब्याचं माहिती, पण आपलं असावं म्हणून लावलंय. तिथे कडुलिंबाचं पण आलंय, ते आता कडुलिंबाचं पण आहे तिथे. तो त्याचं बघायचं काहीतरी गावाकडे वगैरे. ही आमची छोटीशी गॅलरी, बगीचा काय म्हणाल ते म्हणाल. अजून हॉलमध्ये पण आहे, थांबा हॉलमधलं दाखवते. तुमचा चालला इकडे नाश्ता. काय खाताय? काजू बदाम.
इथे पण बघा, इथे पण लावलेत आपण. हे आपला घरचा चा चाला पालापाचोळा असतो की नाही, आता हे काय बोलते त्याला, वाटाण्याच्या टरपाल वगैरे. हे बघा इथे एक आलंय रोप, हे आलेत, इथे एक रोप आलंय, इथे एक रोप आलंय, इथे बघा इथे एक रोप आलंय. हो ग बाळा थांब, हा इथे एक हा नाही लावत हात. ते इथे पण आलंय, इथे पण आलंय, असं भरपूर आलेत. आता हे पण पूर्ण आम्ही हे असं हे पूर्ण भरवणार आम्ही झाडांनी वगैरे, म्हणजे छान. आणि परत त्या दोन बिन बॅग आहेत त्या पण अशा मस्त अशा सेट करणार. हो
इकडे या ना.
काय
अयो ना आजकाल आपल्याला
हात लपलेला नाही, आपण त्या बिया टाकलेत बाळा.
हा पण त्याला
ते बिया टाकलं नाही मग ते हळूहळू फुटतं ते. आता तू स्कूलला गेली की नाही, तू सेकंड थर्ड थर्ड स्टँडर्डला गेली की नाही, मग टीचर तुला बरोबर ते शिकवणार सगळं. बियापासून कसं रोप तयार होतं, रोपापासून कसं झाड तयार होतं, हे सगळं तुला स्कूलमध्ये शिकवणार टीचर. ओके? हम्म. तू पण छान छान अभ्यास करायचा स्कूलला गेल्यावर. कोण तू जाते ना स्कूलला, आपलं ट्युशनला? आज नाही गेला तुम्ही, आज उद्या बघ टीचर किती रागवते तुम्हाला. उद्या रागवणार टीचर. ए काय घेऊन नाही यायचा, भाजी चपाती खायची आता. थांब तन्वी, आता देते मस्तपैकी यांना नाश्ता. चपाती भाजी खाणार ना?
नो.
कोबीची भाजी चपाती केली छान छान. हम्म. जान्हवीला आवडते कोबीची भाजी खूप, मग कोबीची भाजी केली, चपाती केली. <laughs> नाही मी नाही देणार मोबाईल.
ते नाही तर दे.
बाबाचा फुटबॉल प्लेइंग चालू आहे. माझ्या देवाऱ्याकडे जाईल. आता जरा उठून बाहेर गेले बघा. आणि आज दोन अंडी आहेत, दोन अंडी आहेत आज तिचे. ह्याचा अर्थ असा आहे की आमच्या घरी दोन लहान बाळ येणार आहेत. मस्त दिसते बघ, लय भारी.
जास्त पाणी वगैरे ओतत नाही, कारण मग खूप आता थंडी झाली आहे, मग गारवा लागतोय, मग त्या अंड्यांना ऊब वगैरे पाहिजे ना. मग आता तिथं पाणी टाकायचंच नाही असं आम्ही ठरवलंय. आता टा टाकलं पाणी, मग काल काल का सकाळी टाकलं, हां पाणी टाकलं. आणि आता बोलले इथून पुढं पाणीच टाकायचं नाही, कारण का थंडी पण चालू झाली, अंड्यांना ऊब पण पाहिजे आणि आपण काय त्या अंड्यांना हात लावू शकत नाही ना, त्याच्यामुळं तिच्या मनानं तिचं तिचं चालू दे. आपण फक्त खायला घालायचं, पाणी ठेवायचं, बाकी काय करायचं.